कार्यक्रम हा 19 मे 2024 पर्यंत आहे. याच्या निमंत्रण पत्रिका आपल्या सर्वांना या निमित्ताने देऊ इच्छितोय. त्याचबरोबर गेले 20 वर्ष सातत्यानं नामदेवदादा प्रतिष्ठानच्या वतीनं जी मृदग्रंथ व्याख्यानमाला चालवली जाते तांबे गावामध्ये, ते माझं गाव आहे, त्या मृदग्रंथ व्याख्यानमालेचंही आपल्या सर्वांना निमंत्रण द्यावं या उद्देशानं मी या ठिकाणी तुमच्यासमोर उभा आहे. 16 मे पासून या व्याख्यानमालेला सुरुवात होते. गेल्या वर्षी आपल्यापैकी बरेच जण या व्याख्यानमालेला उपस्थित होते, कारण आपल्या गिरिप्रेमीचे अध्यक्ष प्रमुख सन्माननीय रविदादा ढमढेरे यांना त्या ठिकाणी नामदेवदादा प्रतिष्ठानच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय कृषी विकास जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी निश्चित झालेला होता आणि तो स्वीकारण्यासाठी मोठ्या संख्येनं गिरिप्रेमी उपस्थित होते. यावर्षी अशाच पद्धतीनं नामदेवदादा प्रतिष्ठानच्या वतीनं 16 मे, 17 मे आणि 18 मे 3 दिवस ही मृदुग्रंथ व्याख्यानमाला चालणार आहे. यावर्षी 16 मेला सरांच्या या ठिकाणी मार्गदर्शनातून त्यांचं त्या ठिकाणी बऱ्यापैकी हे सगळं नियोजन असतं आणि त्यातूनच महाराष्ट्रातील नामवंत वक्ते या व्याख्यानमालेला आणण्याचा आपण प्रयत्न करतो. हे सगळं श्रेय सर्वांनाच जातं.
कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम झाला कॉल करतो तुम्हाला.
संपादक सन्माननीय ज्ञानेश महाराव हे आहेत. 17 मेला डॉक्टर प्रीती शिंदे पाटील या 17 मेला त्यांचं व्याख्यान होणार आहे आणि 18 मेला लोककवी प्रशांत मोरे अशी या वर्षी तीन व्याख्याते आहेत आणि 19 मेला हा या ठिकाणी माझ्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की आपण सर्वजणांनी आमच्या कुटुंबावरती गिरीप्रेमीच्या माध्यमातून खूप मोठं प्रेम केलेलं आहे. आमच्या प्रत्येक सुखदुःखाच्या समारंभामध्ये गिरीप्रेमीतला प्रत्येक घटक हा या ठिकाणी उपस्थित असतो.
शिखर शिंगणापूर हे देशातील अत्यंत महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. विशेषतः ज्याने आपल्या देशामध्ये नव्हे जगामध्ये मोठी क्रांती केली त्या छत्रपती घराण्याचं आराध्य दैवत म्हणजे शंभू महादेव आणि तुळजापूरची भवानी. तर शिखर शिंगणापूर हे भोसल्यांचं आराध्य दैवत. आपल्या देशातली सगळी मंदिरं एक तर राज्य सरकारच्या अखत्यारीत किंवा केंद्र सरकारच्या अखत्यारीत दादा, एकतर स्टेट आर्किओलॉजी किंवा सेंट्रल आर्किओलॉजी, पण भारतातलं एकमेव मंदिर आहे की जे छत्रपतींच्या थेट ताब्यात आहे. म्हणजे ह्याला केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या आधिपत्याखाली मंदिर नाही. आता सुद्धा सगळं इथलं व्यवस्थापन, इथलं सगळ्या प्रकारचं छत्रपती उदयनराजे पाहतात, कारण या मंदिराचा कायापालट हा मालोजीराजांनी केला. भोसल्यांचं पारंपरिक कुलदैवत असल्यामुळं भोसले परिवार हा या ठिकाणी यायचा. ह्या मंदिराची स्थापना झाली 12व्या शतकात. त्याच्या अगोदर ही शिवालय आहेत, महादेवाचं देवस्थान या ठिकाणी होतच, पण याची खऱ्या अर्थानं मोठं मंदिर उभं करण्याचं श्रेय द्यावं लागेल 12व्या शतकातील यादव राजा सिंगनदेव. यादवांनी आपल्या महाराष्ट्रावरती सुमारे 200 वर्ष राज्य केलं. अत्यंत कर्तृत्व आणि यादव घराण्यातील राजे होते, ते श्रद्धाळू होते. त्यांच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये वेसर शैलीतील मंदिराचं बांधकाम झाले. आपल्या भारतात 3 प्रकारचे मंदिर आहेत, एक नागर शैली, द्रविड शैली आणि वेसर शैली. उत्तर भारतामध्ये म्हणजे नर्मदेच्या उत्तरेकडे जी मंदिराची शैली आहे त्याला नागर शैली, आणि खाली दक्षिणेकडे कर्नाटक पासून खाली जी मंदिर आहे ती सगळी कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू, केरळ या सगळ्या राज्यातील मंदिराची जी शैली आहे त्याला म्हणतात द्रविड शैली. दक्षिण आणि उत्तरेच्या मधला जो भाग येतो असा पूर्ण महाराष्ट्र, त्यामध्ये जी मंदिर आहे ती त्या मंदिराला म्हटलं जातं वेसर शैली.
बांधले, तसेच सभामंडप उभारले. स्वच्छतेचा वसा घेऊन गटारांची बांधणी केली. आपली ठेवी स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ही फक्त सुरुवात.
तर वेसर शैलीतील जी मंदिर आपल्या भारतात उभी राहिली विशेषतः महाराष्ट्रामध्ये, त्याचं श्रेय यादवांना द्यावं लागेल.
आदर्श
यादव घराण्याच्या काळामध्ये सिंगनदेवानी हे महादेवाचं मंदिर बांधलं, पण ते मोडकळीस आलेलं होतं आणि ते काही लय मोठ्या प्रमाणामध्ये नव्हतं.
निर्माण करणे.
पण हे मोठं मंदिर उभं करण्याचं श्रेय छत्रपती शिवाजीराजेंचे आजोबा मालोजीराजे यांना द्यावं लागेल. मालोजीराजे आणि विठोजीराजे भाऊ भाऊ, बाबाजीराजेंचे दोन सुपुत्र, वेरूळचे भोसले त्या गावचे पाटील, पण त्यांना जी वतन मिळालं होतं मालोजीराजांना, पुणे, सुपे, चाकण, आपला दौंड हा परिसर, हे सगळा हा मालोजीराजेंच्या आधिपत्याखालचा भाग होता. आणि मालोजीराजेंची जी सासूरवाडी होती ती फलटणच्या निंबाळकरांची. उमाबाई ज्या होत्या, उमाबाई या फलटणच्या निंबाळकर घराण्यातल्या, म्हणजे शिवाजी महाराजांची आजी सुद्धा फलटणकडली होती निंबाळकरांची. मालोजीराजेंची आई इथली होती, म्हणजे मिसेस, आणि मालोजीराजांना जी मुलं होती मालोजीराजांची शहाजी आणि शरीफजी ही दोन मुलं. त्यामुळे मालोजीराजे या ठिकाणी नेहमी येत असत आणि त्यांच्या काळामध्ये मंदिर उभं राहिलं. मालोजीराजे अत्यंत शूर, पराक्रमी, कर्तृत्ववान होते. इंदापूरच्या लढाईमध्ये ते धारातीर्थी पडले. त्यांनी निंबाळकरांकडे सुद्धा खूप वर्ष सरदारकी केलेली आहे. पण त्यांचं शौर्य आणि पराक्रम पाहून त्यांना त्या काळामध्ये निजामशाहीमध्ये मोठं वतन वेगळ्या ठिकाणी मिळाली. ते नामवंत सरदार होते, राजे होते आणि मालोजीराजांच्या काळामध्ये या शिवालयाचा खूप मोठा कायापालट झाला. हे महादेव मंदिर अत्यंत सुप्रसिद्ध आहे, लोकप्रिय आहे. या ठिकाणी कावडी येतात, महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागातून वेगळ्या प्रकारच्या कावडी येतात. या ठिकाणची सासवडून येणारी कावड जी आहे, विशेषतः या मुंगी घाटातून येणारी, तो चित्तथरारक आणि रोमहर्षक असा दृश्य असतं. ते दृश्य पाहण्यासाठी महाराष्ट्रातून वेगळ्या भागातले लोक या ठिकाणी येतात. खूप मोठी यात्रा या ठिकाणी महादेवाची दरवर्षी असते. आणि आपण पाहिलं की भारतात तुम्ही कोणत्या गावात जावा, तुम्हाला एक मंदिर कंपल्सरी दिसणार. म्हणजे अनेक मंदिर आहेत ती वेगळ्या देवाचे, लोकदेव, स्थानिक देव, खंडोबा, ज्योतिबा, भैरोबा, बसोबा, भारतात वेगळे स्थानिक देव आहेत. पण भारतात जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, बंगालपासून गुजरातपर्यंत, अगदी पाकिस्तान, अफगाणिस्तानामध्ये सुद्धा पूर्वी एक मंदिर मात्र प्रत्येक गावात आहे, ते म्हणजे महादेवाचं मंदिर, शिवालय. कारण ज्ञात इतिहासातील सगळ्यात प्राचीन दैवत कोणतं आहे तर महादेव आहे. आपण लिंगपूजा करतो, एकतेचं प्रतीक आहे ते, एकात्मतेचं प्रतीक आहे ते, सृजनशीलतेचं प्रतीक आहे, सृजनाचं प्रतीक आहे, नवनिर्मितीचं प्रतीक आहे, तो स्त्री पुरुष समानतेचं प्रतीक आहे, शिव आणि पार्वतीच्या एकोप्याचं ते प्रतीक आहे. असं एकोपा, सृजनशीलता शिकवणारे शिवालय देवस्थान आहे. तर अशा महादेव मंदिराचा ट्रेक आज या ठिकाणी संपन्न झाला. महादेव चरणी आपण सगळेजण लीन होऊया. मालोजीराजे यांच्यामुळे महादेवाच्या देवस्थानाचा पुनर्जीवन झालं, पुनरुद्धार झाला, जीर्णोद्धार झाला. या ठिकाणी महाराष्ट्रातून वेगळ्या भागातून वेगळे भाविक भक्त येतात, तर त्या भाविक भक्तांना पिण्यासाठी पाणी नसायचं, कारण हा सगळा परिसर दुष्काळी भाग आहे. महादेवाच्या डोंगरावरती पर्जन्यमान अत्यल्प आहे, पाऊसच खूप कमी पडतो, त्यामुळे त्या काळामध्ये पाण्याच्या सुविधा नव्हत्या. भाविक भक्तांना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा व्हावी यासाठी मालोजीराजांनी या ठिकाणी तलाव बांधला. तो हा ऐतिहासिक तलाव आहे. हा तलाव मालोजीराजेने बांधलेला तलाव आहे. छत्रपती शिवाजीराजेंच्या आजोबांनी, शहाजीराजेंच्या पित्याने बांधलेला हा तलाव आहे. त्यामुळे हे देवस्थान, याचा कायापालट, याचा जीर्णोद्धार, भाविक भक्तांच्या सोयीसुविधा, हे सगळं काम मालोजीराजे यांनी केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती शिवाजीराजेंनी स्वराज्य निर्माण केलं त्याचा पायाभरणी मालोजीराजेंपासून, मालोजीराजे, शहाजीराजे, जिजाऊ या सर्वांनी या स्वराज्य निर्मितीसाठी खूप मोठा पाया घातला. आणि या सगळ्या याच्यातील पूर्व अग्रदूत जे आहेत, सगळ्यात महत्त्वाचे क्रांतिकारक सुरुवातीचे कोण आहेत तर मालोजीराजे. ते जसे राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं कर्तृत्व आहे, तसंच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठं कर्तृत्व आहे. ते धार्मिक होते. मालोजीराजे आणि त्यांचे वडील बाबाजीराजे, बाबाजीराजेंनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा उद्धार केला. आपल्याला माहित आहे, आपल्याकडे 12 ज्योतिर्लिंग आहेत देशात. त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी वेरूळजवळ असणारं घृष्णेश्वराचं मंदिर ते पण मोडकळीस आलं होतं. त्या घृष्णेश्वराच्या मंदिराचा सुद्धा कायापालट, जीर्णोद्धार बाबाजीराजेंनी केलता. बाबाजी भोसले, मालोजीराजेंचे वडील, म्हणजे शिवाजीराजेंचे पंजोबा. म्हणजे वेरूळचं घृष्णेश्वर शिवालयाचं मंदिर बाबाजीराजेंनी जीर्णोद्धार केला. मालोजीराजेंनी शिखर शिंगणापूरच्या मंदिराचा उद्धार केला. शहाजीराजांनी दक्षिणेकडच्या, उत्तरेकडच्या महाराष्ट्रातील अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. छत्रपती शिवाजीराजेंनी तर संस्कृतीचं रक्षण केलं. तुळजाभवानीचं मंदिर असेल, इथलं शिखर शिंगणापूरचं मंदिर असेल, प्रतापगडावरचं मंदिर असेल, कारण ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, ती विधायक परंपरा आहे, ती लोककल्याणकारी परंपरा आहे, ती स्त्रियांचा आदर आणि सन्मान करणारी परंपरा आहे. त्या परंपरेचं जतन करण्याचं काम या भोसले परिवाराने केलेलं आहे. मालोजीराजे आणि शंभू महादेवाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.